इसर न व्हावा. माझे माये, माझे माये, माझे माये ग, तुझी धूळ सोनियाची माझ्या माथी ग. माझे माये, माझे माये, माझे माये ग ग.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू.
Agrowon सारखे लोक आपल्यासाठी करताय, त्याला माहिती देत आहे. एकदा ती माहिती मिळाली की आपण आपल्या वावरात अंमलात आणायची.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी लागू दे बनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू.
नमस्कार, माझं नाव गजानन संजय सोळंकी. मी राहणार जालन्याचा आहे. माझी पानेवाडी आणि मेरा बुद्रुक अशा दोन ठिकाणी शेती आहे आणि सोयाबीन या पिकासाठी मी नेहमीच जालन्यामधून एक प्रोडक्ट घेतो आणि कमीत कमी मला एक महिनाभर टार्जन म्हणजे याचा कुठं जाहिरात नाही. आता मी नेटवरती बघतो, कुठं बघतो, पण कुठं जाहिरात नाही, काही नाही, काही नाही, पण रिझल्ट असे जबरदस्त. एक महिनाभर आळी म्हणजे कुठंच म्हणजे आळीचं नामोनिशानच नाही. फक्त एकदा फवारला आपण की टार्जन म्हणजे कामच करला असेल, म्हणजे आळ्या म्हणजे एक महिनाभर आळी दिसतच नाही पिकावर. आणि असं प्रोडक्ट याचं नाही का कुठं तुम्हाला जाहिरात दिसणार नाही, कुठं बॅनर दिसणार नाही, टीव्हीवर नाही जाहिरात, पेपरमध्ये नाही, पण रिझल्ट नंबर एक आहे. आणि प्रोडक्ट मी नेहमी वापरतो.
सोडू नको तू साथ र, एकजुटीन लढूया सारे, घेऊन हाती हात र.
हिरगी पेटली उरी, दिवत ठेवू वात.
माझं नाव भगवान अंबास पटाडे, राहणार रामपूर, पोस्ट वरुड. मी एक शेतकरी असून शॉटगन हा कपाशी, सोयाबीन व मक्यासाठी फवारणीस अत्यंत महत्त्वाचं हे असून त्याचा काही परत भाव नसून हो शेतीला आळायसाठी खूप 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 चांगला असे. मक्याच्या आळाईसाठी सर्वोत्तम पर्याय शॉटगन. मी वापरला, तुम्ही पण वापरा.
पहाट नवी कर तू.